नवी मुंबईतील सिवूड येथे असलेल्या पोद्दार इंटरनॅशनल स्कूलमध्ये एका विद्यार्थ्याने आत्महत्या केली आहे. या विद्यार्थ्याने शाळेच्या पाचव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली. आत्महत्येचं कारण अद्याप समोर आलेले नाही. हा विद्यार्थी नववी इयत्तेत शिकत होता. त्याने शाळेच्या पाचव्या मजल्यावरून उडी मारली. घटनेची माहिती मिळताच NRI पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी तपास सुरू केला आहे. आत्महत्येचं कारण अस्पष्ट. विद्यार्थ्याने आत्महत्या का केली याचे कारण अद्याप समजू शकलेले नाही. पोलीस या घटनेचा अधिक तपास करत आहेत.
NRI police स्टेशनच्या हद्दीमध्ये सेक्टर 44 येथे पोद्दार इंटरनॅशनल स्कूल आहे. त्या शाळेमध्ये सकाळी 6:30 ते 7 वाजेच्या दरम्यान तेथेच नववीमध्ये शिकणारा मुलगा नील निलेश किनीकर हा <clears throat> सकाळी आल्यानंतर डिरेक्टली शाळेच्या पाचव्या मजल्यावर गेलेला आहे आणि पाचव्या मजल्याच्या ग्रिलवर चढून त्याने खाली उडी मारलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. या संदर्भात NRI police स्टेशनमध्ये आपण ADR दाखल केलेला आहे आणि या संदर्भात पुढील तपास चालू आहे. याच्यामध्ये स्कूलचे CCTV प्राप्त आहेत. आपण ते रीतसर पंचनामा करून प्राप्त करत आहोत. नाही, या संदर्भात अजून आपण काही चौकशी तशी केलेली नाही, पण पुढील आज उद्यामध्ये आपण ती चौकशी करणार आहोत.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.